आपण दरवर्षी एकत्र येतो, एकत्र येऊन आपण इथं वाढदिवसाचा एकामेकांना सदिच्छा शुभेच्छा देण्याचा हा कार्यक्रम पार पाडत असतो. मगाशी सदाभाऊ पण म्हटले, मानकुमरे भाऊ पण म्हटले की मंत्री झाल्यानंतर सत्कार घ्यायचा होता, पण भाऊ तुम्हाला आणि सगळ्यांनाच मला सांगायचंय की मी मंत्री महाराष्ट्र राज्याचा आहे, तुमच्यासाठी मी बाबाचं एवढं लक्षात ठेवा. मंत्री हे जे आहे हे मंत्रीपदाचा लवाजमा आणि मंत्रीपदाचं सगळं जे आहे ते महाराष्ट्रामध्ये, इथं आल्यानंतर नाही, इथं जसा होतो तसाच आहे आणि तसाच राहणार, लक्षात ठेवा. फक्त एक आता चांगलं झालं की आबांनी जर सांगितलं की जरा अधिकार जरा जास्त आले, जरा कामं आता आपली पटापटा होत आहेत, फार मागं कुणाच्या पळायला लागत नाही. आणि हे मतदारसंघ असू दे किंवा स्वतःचे अगदी वैयक्तिक कामं घेऊन येणाऱ्यांची कामं असू दे, ही थोडी आपण गतीनं करू शकतो. त्यामुळे मंत्री ही महाराष्ट्र राज्यासाठी, पण तुमच्यासाठी नाही. तुम्ही कालपर्यंत बाबा म्हणून जे होतो तेच आज आहेत, उद्या पण तुमच्यामध्ये असताना किंवा या जावळी तालुक्यामध्ये, या सातारा तालुक्यामध्ये पाय टाकला की मंत्रीपदाचं जे काय आहे ते सगळं बाजूला, ते तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. कधीही मंत्रीपदाचा आव किंवा मंत्रीपदाच्यामुळं जे काही थोडं मोठेपणा येतो हा माझ्या लोकांमध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये किंवा माझ्याबरोबर माझ्यासाठी काम केलेल्या, माझ्यासाठी दिवसरात्र कष्ट केलेल्यांच्या मध्ये वावरत असताना कधीही तो मंत्रिपदाचा फरक हा मी पडून देणार नाही, येऊन देणार नाही, हे मला आपल्या सगळ्यांना मनापासून सांगायचंय. दुसरं, सत्कार आपण म्हटला, भाऊ म्हणले की सत्कार करायचा होता, रानडे साहेब म्हटले आम्हाला खरं म्हणजे त्यावेळेला सत्कार करायचा होता, पण शेवटी सत्कार आपण कुणाचा करतो? नवीन पाहुणा आला तर त्याचा सत्कार करतो. मी काय पाहुणा नाहीये, मी तुमच्या हृदयामध्ये घर करून बसलोय. त्यामुळे माझ्या सत्काराची मला काही एक अपेक्षा किंवा गरज आहे असं मला वाटत नाही. आज मला माहीत आहे, आज या जावळी तालुक्यातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आज मला माझं काम असू दे, काही असू दे, किंवा जे काही आपलं काम करत असताना जे काही प्रेम, सदिच्छा, आशीर्वाद जे काही म्हणा तुम्ही, या सगळ्या याच्यामधनं आज प्रत्येकाच्या, माझ्या माता भगिनी असतील, माझे तरुण मित्र असतील, मुंबईकर मंडळी असतील, जे कोणी असतील सहकारी माझे, या सगळ्यांच्या आज मनामध्ये, आज हृदयामध्ये मला घर करता आलं. तुमच्या मनामध्ये मला कायमस्वरूपी तिथं माझं नाव हे मला लिहिता आलं, ह्यातच मला मनापासूनचा आनंद आहे. त्यामुळे सत्कार वगैरे हे तसं काही गरजेचं नव्हतं. आणि आजचा कार्यक्रम पण जो आहे तो तसं बघितलं तर म्हणजे शुभेच्छा देण्याचा जरी असला माझ्या वाढदिवसाचा, तरी आज एक आहे की या कार्यक्रमामुळं एक ऊर्जा मला मिळणार आहे, मिळाली आहे, एक ताकद मला मिळाली आहे. आज महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आमचा आमदार म्हणून तुम्ही काम करा, आम्ही इथं सगळेजण आहोत, तुमच्या मागं कायम आहोत, हे या कार्यक्रमाच्या माध्यमातून परत एकदा तुम्ही सगळ्यांनी जावळीकर जनतेनं दाखवून दिलंय. त्याबद्दल आपलं सर्वांचं मी मनापासून आभारी आहे, कायम राहीन. आज मला.